नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत उकडीचे मोदक. गणपती उत्सव येत आहे, आपल्या लाडक्या बाप्पाचा उत्सव येतोय, त्यासाठी आपण आज उकडीचे मोदक बनवत आहोत. आपल्या बाप्पाला आवडणारे आणि मलाही खूप आवडतात असे उकडीचे मोदक आपण आज बनवणार आहोत. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. उकडीचे मोदक करण्यासाठी इथे मी एक एक अख्खा नारळ किसून घेतलेला आहे आणि त्याबरोबर समप्रमाणात मी गूळ पण बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया आधी. आता इथे गूळ आणि खोबरं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसवर इथे पॅन ठेवलेला आहे. इथे मी खसखस घालत आहे. खसखस हलकी भाजून घ्यायची. आता इथे खसखस आपण हलकी भाजून घेतलेली आहे, जास्त भाजायची नाही, एखाद मिनिट अर्धा मिनिट परतून घ्यायची. यामध्ये गूळ आणि खोबरा मिक्स केला आहे ते घालूया. आता गूळ आणि खोबरा मिक्स करून घ्यायचा आहे, आपल्याला सारण बनवायचं आहे. गूळ आणि खोबरा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ पूर्ण विरघळला पाहिजे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि शक्यतो स्लो गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे सारण आपलं चांगलं परतून झालेलं आहे. गूळ चांगला विरघळून घेतलेला आहे आपण याच्यामध्ये. यामध्ये मी थोडी वेलची पूड घालत आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे मी काजू आणि बदाम घातलेला आहे, थोडासा पिस्ता पण घातलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपलं सारण आता तयार झालेलं आहे. गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि खोबरा आणि गूळ चांगला एकजीव झालेला आहे. आता हे सारण तयार झालेलं आहे. थंड करायला ठेवायचं आता हे सारण आणि आपण आता पीठ फेनवून घेऊया मोदकाचं. आता इथे पिठाला आपण उकड काढून घेऊया. इथे गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. जास्त पाणी घ्यायचं नाही, मी एकच ग्लास पाणी गरम करायला ठेव ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी एक चमचा तूप घालत आहे. तुपाच्या ऐवजी तेल घातलं तरी चालेल. चवीसाठी थोडंसं मीठ घालत आहे, अगदी थोडं घालायचं, पाव चमचा. आता हे पाणी गरम झालेलं आहे चांगलं. याच्यामध्ये एक वाटी मी मोदकाचं पीठ घालत आहे. आता हे मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. आपण पाणी एकच ग्लास घेतलेलं आहे, जास्त घेतलेलं नाही आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे आणि हे चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पीठ.
गरज असल्यास थोडं पाणी वरून टाकायचं, पण पहिलेच पाणी जास्त वापरायचं नाही, नाहीतर पीठ एकदम नरम होणार. उकडीच्या पिठाला पाणी बेतातच वापरायचं, जितकी गरज असेल तितकंच. जास्त वापरल्याने पीठ एकदम नरम होणार आणि ते चिकट होणार, त्याच्या लाती होणार नाहीत नंतर. आता हे आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे पीठ. जास्त वेळ वाफवायचं नाही, एक दोन ते तीन मिनिटच वाफवून घ्यायचं. आपण याच्यावर एक झाकण ठेवूया आणि हे दोन ते तीन मिनिट आपण हे वाफवून घेऊया. आता झाकण काढून टाकूया. पीठ पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आपलं पीठ आता हे इथे तयार झालेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं, थोडं हलकं थंड करायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. थोडं पाण्याचा हात लावायचा, तेल किंवा तूप लावायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. आता आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. आपण इथे सर्व पीठ एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. हलकं थंड व्हायला द्यायचं, हलकं थंड करायचं, पूर्ण थंड करायचं नाही, थोडं गरमच राहिलं पाहिजे आणि ते चांगलं मळून घ्यायचं. आता इथे पीठ हलकं आपलं थंड झालेलं आहे. जास्त थंड करायचं नाही, हलकं थंड करायचं, थोडं गरम राहिलंच पाहिजे. आता हे मळून घ्यायचं चांगलं. पीठ थोडं गरम राहिलंच पाहिजे, पूर्ण थंड करायचं नाही. आणि याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, ते पण कोमटच वापरायचं. थंड पाणी किंवा गरम कडक पाणी असं वापरायचं नाही, कोमट पाणी वापरायचं. कोमट पाणी वापरून आपण हे मळून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते, जितकी गरज आहे पाण्याची तितकंच पाणी वापरायचं. आणि हे चांगलं मळून घेऊया आपण आता पीठ आणि याचा गोळा बनवून बनवून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपण पीठ मळून घेतलेलं आहे, गोळा बनवून घेतलेला आहे पिठाचा. एकदम नरम असं पीठ मळून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप लावायचं पीठ मळून झाल्यावर आणि एकदम नरम असा गोळा मळून घ्यायचा. आपल्या इथे आता पीठ मळून झालेलं आहे, गोळा तयार झालेला आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. आता इथे पीठ आपण चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला मोदक करून घ्यायचे आहेत. हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि एक गोळा करून घ्यायचा आहे. गोळा फिरवून घ्यायचा हातावर चांगला, त्याला असा बोटाच्या साहाय्याने पसरवायचा आहे. त्याची वाटी करायची आहे, वाटीचा शेप द्यायचा आहे त्याला. हे बघा, जसा तुम्हाला जमेल तसा तुम्ही द्या शेप. इथे आपण शेप दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पहिले सारण भरा किंवा नंतर भरा तरी चालेल. आपण आधी यांना कळ्या करून घेऊया. तीन बोटाच्या साहाय्याने कळ्या करून घ्यायच्या आहेत खालपर्यंत.
इथे आपण कळ्या करून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये सारण भरूया आपण. जितकी गरज आहे तितकंच सारण भरायचं. आता ह्या कळ्या न मोडता हलक्या हाताने बंद करून घ्यायच्या आहेत, अशा फिरवून घ्यायच्या आहेत. आणि जर एक्स्ट्रा पीठ असेल तर ते वरचे वर काढून टाकायचं. ते आपला मोदक तयार झालेला आहे. ठेवून देऊया साईडला आणि दुसरा मोदक बनवूया. पुन्हा एक गोळा घ्यायचा आहे, हातावर चांगला फिरवून घ्यायचा आहे. तेल लावून किंवा पीठ लावून, सुकं पीठ लावलं तरी चालेल. याला वाटीचा शेप द्यायचा आहे, जसं जमेल तुम्हाला तसा चपटा शेप द्या. पुन्हा याला कळ्या देऊया. तीन बोटाच्या साहाय्याने कळ्या मारायच्या आहेत, खालपर्यंत कळ्या गेल्या पाहिजेत. सारण भरूया आपण याच्यामध्ये. सारण भरून हे बंद करून घेऊया. इथे आपला मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण मोदक बनवून घेऊया. इथे आपण काही मोदक बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे उकडायला ठेवूया. गॅसवर इथे मी गरम पाणी करायला ठेवले आहे, एक चाळण ठेवले आहे, त्याच्यामध्ये कॉटनचा कपडा घातलेला आहे. केळीचं पान असेल तर एकदमच बेस्ट, पण केळीचं पान नसेल तर कॉटनचा कपडा ठेवायचा. याच्यामध्ये मोदक घालूया आपण उकडायला. आता याच्यावर एक झाकण ठेवून देऊया, जेणेकरून हे उकडतील. बंद करून ठेवूया आणि मीडियम गॅसवर हे मोदक आपल्याला कमीत कमी वीस मिनिट, पंधरा ते वीस मिनिट उकडून घ्यायचे. आपले इथे मोदक उकडून झालेले आहेत. गॅस पण बंद केलेला आहे. गॅस बंद करून मी पाच दहा मिनिट हे तसेच ठेवले होते. बघू शकता आपण ताट काढलेले आहे. आपले मोदक चांगले उकडून झालेले आहेत. पीठ आप आपल्या हाताला चिकटत नाही, मग समजायचे मोदक आपले उकडलेले आहेत चांगले. आता हे काढूया आणि सर्व करूया.
आपले इथे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत, आपण सर्व केलेले आहेत. बघू शकता खूप छान झालेले आहेत मोदक. गणपतीच्या सणासाठी गणपती बाप्पाचे आवडीचे असे उकडीचे मोदक आपण इथे तयार केलेले आहेत, बनवलेले आहेत. खूप छान झालेले आहेत मोदक. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.